मालेगाव महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्ताला तेहतीस हजारांची लाच घेताना रंगेहात अटक, कारवाई सुरू. मालेगाव, एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी मालेगाव महापालिकेत सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने महापालिका सहाय्यक आयुक्त सचिन महाले यांना तेहतीस हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. या प्रकरणी तक्रारदाराने नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून या प्रकरणी तक्रार दाखल केल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी तक्रारदाराच्या तक्रारीवर मालेगाव महापालिकेत लक्ष ठेवून अखेर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली आणि सहाय्यक आयुक्त सचिन महाले याला अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सचिन महाले याला तेहतीस हजार रुपयांची लाच घेताना ताब्यात घेतले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अधिक चौकशीसाठी त्यांना गिरणा शासकीय विश्रामगृहात नेले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एफ आय आर दाखल केल्यानंतर सचिन महाले यांनी प्रत्यक्षात पन्नास हजार रुपयांची मागणी का केली याचा तपशील देण्यात येणार आहे. महाले यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाकडून चौकशी करण्यात येत असून त्यानंतर खरे प्रकरण बाहेर येईल.